नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आज चार मार्च दोन हजार पंचवीस रोजीच आज आपण लोहा बैल बाजारात आलो होतो. आज मंगळवार आहे मित्रांनो. बाजार तसा सकाळी आठ वाजल्यापासून बारा एक वाजेपर्यंत चांगला भरतो, नंतर फुटतो मित्रांनो बाजार. आज चांगल्या प्रतीचा बाजार भरला. बाजारातील जोड्या बी चांगल्या टॉप क्वालिटीच्या आलेल्या आहेत मित्रांनो. काय यांच्या किमतीत या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊत मित्रांनो. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असताल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेवट पण नक्की बघा ब- मित्रांनो. आणि गरजवंत शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. आणि तसेच हा बाजार दोन टप्प्यात भरायला मित्रांनो. पहिला भरतो तिथे एक आणि पाठीमागे वाहनं लागली त्याच्या पलीकडून एक रानामध्ये एक भरेल. दोन टप्प्यामध्ये बाजार भरायला लागला. एक महिना झाला दोन टप्प्यामध्ये बाजार भरायला सुरुवात झाली मित्रांनो. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात.
हाडोळी जागीर.
बरं, दाते काय आहे तो?
दोन.
दोन दोन आहेत.
हा.
बरं बरं. तर बघा मित्रांनो, दोन दोन दातीत देवणी देवणीमध्ये जोडी, ढवळा बांडा कलर, वाढणारे तोंडाला आहेत. दोन्ही पण दाताला दोन दोन आहेत. फुल तयारीवरचा जोड आहे. कुठल्याही प्रकारचा बट्टा गिटा काय नाही. शिंगाला जरा मोठी निघाली काय?
हम्म, थोडी नाही पण वयाने.
हां, वय आणि समजा कमी आहे वय.
म्हणजे हा.
कामाला बरं कशीच मामा हे?
दोन मास उभा टाकून हो.
कामाला पक्के आहेत आपले घरचे शेतकरी का?
पक्के एक नंबर. घरचे शेतकऱ्याच्या.
शेतकऱ्याचे का? बरं बरं.
हा, गोम भोवरा काय बी असला, गुल्या घुऱ्या आपला सगळे पूर्ण खात्री.
तर वापस पूर्ण खात्री. किमतीला काय आहे मामा याची?
किंमत दोन एकावन्न.
दोन एकावन्न. तर बघा मित्रांनो, फुल तयारीवरचा जोड आहे. ढवळे भांडे आहेत. कुठल्याही प्रकारचा काय बट्टा नाही.
काळे भांडे, काळे भांडे, ढवळे भांडे वेगळे, काळे भांड्यामध्ये.
काळे भांडे, काळे भांडे, हां काळे भांडे. तर कुठल्याही प्रकारचा काय बट्टा नाही.
हा, काही बट
शेतकऱ्याची जोड आहे मित्रांनो. सध्या दाताला दोन दोन आहेत. फुल तयारीवरचा मोठ्या मापाचा जोड आहे. सांगायला दोन एकावन्न सांगायले, ते व्यवहारात आल्याच्या ठिकाणी काय कमी रे.
हा.
गाव कोणतं मामा आपलं?
हाडोळी जागीर, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
हाडोळी जागीर. आपलं आपलं नाव काय?
भगवान शंकर पाटील.
नंबर काय आहे तुमचा?
सत्याहत्तर सदुसष्ट झिरो तीन शहाऐंशी अठ्याहत्तर.
सत्याहत्तर सदुसष्ट झिरो तीन शहाऐंशी अठ्ठ्याहत्तर. ठीक. पेंडू पालम कशी का?
हो. हो.
बरं, काय तो दाताला?
दाताला चार चार आहे.
चार चार आहेत का? कामाला गे मला पक्केत का?
हा, पक्के.
बरं, काय सांगायला याची?
दोन दहा.
दोन दहा सांगायची का? तर बघा मित्रांनो, पेंडूची पालम पसल्या, दाताला चार चार झालेत, तर दोन दहा किंमत सांगायलेत. चार साडेचार पावणे पाच जवळजवळ हाईट आहे. काय मारत गिरत नाही ना सर?
नाही नाही, काय नाही, त्याची गॅरंटी.
बरं बरं, गॅरंटी नाही.
हो.
कामाला की मला सगळ्या बाबतीत चांगली.
हो.
नाव काय हो तुमचं?
बापराव सोडगीर.
बरं, नंबर तुमचा?
नव्वद एकोणपन्नास अकरा झिरो आठ सत्त्याण्णव.
नव्वद एकोणपन्नास अकरा झिरो आठ सत्त्याण्णव. ठीक.
काय आहे ते दाती?
दाती आलेत.
जुटलेत का? बरं, काय किंमत म्हणायला याची बाय? एक पंच्याहत्तर. कामाला गिमाला चांगलेत ना? तर बघा मित्रांनो, हरण्या कलरमध्ये तर एक पंच्याहत्तर सांगायलेत. फुल तयारीवरचा जोड आहे, मोठ्या मापाचा आहे. किमतीला एक लाख पंच्याहत्तर हजार सांगायलेत. मागून घेऊन बघा, व्यवहारात आल्याची ठिकाणी होऊन काय कमी जास्त. गाव खरब धानोरा. बाय नाव काय तुझे?
हो, बंटी.
बरं, नंबर काय?
पंच्याण्णव एकोणतीस चौतीस झिरो चार झिरो एक.
पंच्याण्णव एकोणतीस चौतीस झिरो चार झिरो एक. कामाला गिमाला चांगलेत, काय मारणार गिरणार काय नाही ना?
हो, उभा. नाही, गरीब आहे.
बरं बरं, पूर्ण खात्री. ठीक आहे. काय होतो दाताला हे? दाताला काय?
दाताला दोनशे.
दोन चार. कोणता दोन आहे?
दोन.
हे दोन आणि हे चार. हे तीन आहेत का आपले? एकच जोड आहे?
तीन.
तीन आहेत का? राम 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 राम. ते काय आहे दाती?
दाताला सहा आहे.
सहा आहे. त्याची काय सांगायली?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. आणि या जोडीची?
एक पासष्ट.
एक पासष्ट. तर बघा मित्रांनो, दोन दात चार दातमध्ये एक लाख पासष्ट हजार सांगायले. पिवळा कलर आहे, एकदम एक शिक्का सारखा आहे. मोठ्या मापामध्ये जोड आहे, एक नंबर असा जोड आहे. आडगावची इथं. कामाला गिमाला दाजी पक्के आहेत ना?
कामाची समजे खात्री त्याची.
समधी खात्री. आपलं गाव आडगाव ना? बरं, आपला नंबर काय?
चौऱ्याऐंशी एकोणसाठ बासष्ट त्रेचाळीस एकोणीस.
बरं, काय मारत गिरत नाही ना काही?
नाही, समजे खात्री.
समधी खात्री. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, हरणा एक कलरमध्ये पिवळे आणि एक लाख. कोणत्या गावचे आहेत बाबा तुम्ही?
अहमदपूर.
अहमदपूर, प्रॉपर अहमदपूर का?
लांजी.
लांजी गाव. बरं, दाती काय झाले दादा हे?
दाते दोन चार.
दोन चार. कोणता चार आहे?
हा, हे चार आहे, हे दोन आहे.
चार कोणता आहे? लाल चार आहे ना पिवळा दोन आहे?
हो.
बरं बरं, किंमत काय म्हणायला बाबा याची?
किंमत आहे ज्याची एक पंच्याऐंशी.
एक लाख पंच्याऐंशी हजार. कामाला गिमाला सगळ्या बाबतीत चांगले आहेत, मारणार गिरणार काय नाही?
हो हो. नाही.
बरं बरं. तर बघा, एक पंच्याऐंशी किंमत, एक चार दात एक दोन दात. नाव काय बाबा तुमचं?
जगन्नाथ शिवाजी अंकी.
बरं, नंबर पाठे का? मोबाईल नंबर सांगा घेऊ.
अठ्ठ्याण्णव पन्नास सव्वीस अठ्ठ्याऐंशी चाळीस.
अठ्ठ्याण्णव पन्नास सव्वीस अठ्ठ्याऐंशी चाळीस. तर बघा मित्रांनो, पाठीमागून बघून घ्या. असे घरी सांभाळलेले वासरे आहेत मित्रांनो, एक नंबर असे बघा, टॉप क्वालिटीचे आहेत. आहेत का?
व्हिडिओ करायला.
हा, व्हिडिओ करायला. काय सांगेल याची?
हिचे बघा एकवीस सांगाल.
एकवीस.
हं.
आदत असते.
आदत
कामाला धरली तर गाडीला तेवढी धरली तर.
गाडीला धरले.
बघा मित्रांनो, सोन मांजरीचे इथं वासरं प्युअर लाल कंधारमध्ये इथं.
एक लाख वीस हजार सांगायलेत. गाडीला तेवढे धरले का? मारत गिरत नाहीत ना काही?
नाही नाही, मारणार काय करणार.
बर, एक सारखा जोड आहे मित्र. अंडील आहेत का? अंडी केली?
अंडीला.
अंडील आहेत का?
आदत वासर आता हे चौदा महिन्याचं आहे, ते बारा महिन्याचं आहे.
बर बर बर. चौदा मग समजा दीड दीड वर्षाचे समजा असते, वरीच दीड वर्षाचे.
हो, दीड. हो.
बरं, आपलं नाव काय हो?
चंद्रकांत नामदेव लोंढे, सोनमांजरी.
बरं, नंबर तुमचा?
पंच्याहत्तर एकोणसाठ पस्तीस सत्याऐंशी एकोणसाठ.
हां. बरं, ठीक. व्यवहारात होईन आपलं काही कमी जास्त होईल काय?
होईल की. होईल, दहा पाच हजार.
ठीक. काळ्याच्या दोन आहेत का? दाती काय आहेत?
हे चार आहे, ही आदत आहे.
हे भांडा आदत आहे आणि हे चार आहे.
हो. हम्म.
बरं, काय सांगायला जोडीची?
एक चाळीस.
एक चाळीस. कामाला दोन्ही झुपले?
कामाला लावून देऊ दोन्ही.
लावून देऊ का? बरं, काय मारत गिरत नाही ना?
नाही नाही, काही.
तर भाऊ मित्रांनो, काळ्या धानवड्याचे एक हा चार दात आहे, पलीकडला आदत आहे. एक चाळीस सांगायले. कामाला गिमाला लावलेले. दोन कलरमध्ये दोन आहे, एक बांडा आणि एक गव शेवरा गवळा. नाव काय सुरू?
हनुमान व्यंकटराव काळे.
नंबर काय तुमचा?
शहाण्णव सदतीस त्र्याण्णव अठ्ठेचाळीस झिरो नऊ.
हां. बरं, व्यवहारात व्यवहारात होईल कमी जास्त.
होईल काही.
बरं, कामाला गिमाला चांगले ते मारत गिरत काय नाही ना?
काय नाही.
ठीक. हे काय येतो दाताला?
हे आदत आहे.
आदत आहेत का?
हो.
तर बघा मित्रांनो, हरण्या कलरमध्ये जोड, आदतमध्ये सारखा जोड आहे.
हो,
काय म्हणाले मामा ह्याचे?
त्याचे एक लाख साठ हजार.
एक लाख साठ हजार. कामाला गिमाला झुपलेले?
आणि तर झोपलेले आहेत.
झोपलेले. बरं बरं. ही बी आपली जोडी. तर बघा मित्रांनो, हे दुसरं एक हरणा जोड आहे.
दोन्ही सांगा.
हे दाती काय तो? दाती
आमचे हे हिडीवर टाकायसारखे नाहीत हो.
सांगा ना, दाती काय आहेत? चार चार. किमतीला काय सांगायला याचे?
किमतीला एक तीस.
एक लाख तीस. कामाला चांगले आहेत का?
आम्हाला चांगले.
बरं, हे सिंगल आहे का? तर बघा मित्रांनो, हा लाल कंधारमधला मोठ्या मापाचा सिंगलमध्ये या जो ब- गोरा. दाती काय हो हे?
आदत आहे, आदत.
आदत आहे. कामाचा गिमाचा चांगला आहे ना?
हा, कामात चाललेला आहे सर.
बरं, किमतीला काय आहे याची?
किमतीला आहे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. हे बी आपले?
ते नाही तर.
हे फक्त पाच आहे.
हे पाहिजे.
मामा, आपलं गाव कोणतं आहे?
कारतळा.
कारथाळे आहेत का?
हो.
तुमचं नाव काय?
आणि शिवाजी क बापूराव कदम.
नंबर काय तुमचा?
नंबर.
लेंडेगाव.
लेंडेगावचे आहेत का? बरं, वयाला काय असते नाही?
हे दीड दीड वर्ष झालं.
दीड दीड वर्षाचे का? बरं बरं. काय म्हणाले वयाचे?
त्याचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी सांगायले का? तर बघा मित्रांनो, दीड दीड वर्षाचे वासरे आहेत, पंच्याऐंशी सांगायले. काय बट्टा गिट्टा काय नाही, ढवळे वाढणारे इथं, अंगाला थोडे काळे आहेत. नाव काय भाऊ तुमचं?
सय्यद मुस्तफा.
बरं, नंबर काय आहे तुमचा?
एक्क्याण्णव शेहेचाळीस अठ्ठावन्न एक्क्याण्णव चौतीस.
हां हां. बरं, व्यवहारात होते ना काही कमी जास्त?
हो, कमरेमध्ये ना.
ठीक. हे बी आपलाच आहे का?
हो.
याचे काय सांगायले हो?
ह्याचे ह्याचे अठ्ठावीस.
हं? अठ्ठावीस सांगायले का? ठीक.
आलेगावचे. हे दोन्ही जोड आपलेच आहेत. बरं, याचे काय सांगायचं जांभळ्याचे?
याचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. जुळले आहेत दाताला?
दाताला आलेले आहे.
बरं बरं. हे?
चे एकवीस.
एकवीस. दाती काय ते?
दाताला सहा सहा.
सहा सहा. कामाला की मला सगळे चांगले.
कामाला उभट्या नावाने काहीच अडचण नाही.
उभाट्या लावून घ्यायचे, काहीच अडचण नाही. काय मारणार गिरणार काही?
काहीच नाही, काहीच
काहीच नाही. ते हरणं बी आपलं का?
करणार नाही ना आपलं.
ते नाही का तुमचं? बरं बरं. आपलं नाव काय हो?
गंगाधर आत्माजी वर्ताळे आले.
नंबर काय तुमचा?
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव बावीस चौदा अडतीस.
बरं. काय खोडगीड काय नाही ना बैलाची?
काहीच नाही, काहीच.
बरं बरं. व्यवहारात होईल कमी जास्त.
व्यवहारात होईल जमेल.
ठीक आहे.
हॅलो.
खंडाळी कोणी मोठी का ननगी?
मोठी उजण्याच्या कारखान्यापासून.
उजण्याच्या पलीकडे का कारखान्यात. हे दोन्ही आपलेच आहेत.
हम्म.
हे काय आहेत बाय दाताला?
हे स- सहा दात आहे.
सहा सहा दोन्ही पण.
हां.
बरं, काय म्हणाले याचे?
ह्याचे सव्वा दोन.
सव्वा दोन सांगितलं. कामाची गिमाची पूर्ण खात्री?
पूर्ण गॅरंटी.
काय मारणार गिरणार काय?
नाही, मारणार नाही, गरीब आहे.
काय नाही, गरीब आहेत ना. याची काय सांगायलो?
त्याचे एक चाळीस.
एक चाळीस. हे काय दाती?
हे सहा चार आहे.
सहा चार. पलीकडला चार आहे का आणि अलीकडला सहा?
हां. अलीकडं चार, पलीकडं सहा.
अलीकडला चार, पलीकडला सहा. बरं बरं.
हां.
आपण खंडाळी, मोठी खंडाळी.
हां.
बरं, उजण्याचे. बरं, आपलं नाव काय बाय?
युवराज अंकुश पोळ.
बरं, नंबर काय तुमचा?
एक्याण्णव तीस सातशे तेहतीस सातशे चौतीस.
एक्क्याण्णव तीस सातशे तेहतीस सातशे चौतीस. ठीक. तर बघा मित्रांनो, ह्या एक दोन जोड्या आहेत हा. कुठलेच बाय बैल ही?
काय?
शिरपूर साहेब.
नाही ना, हे सयाळा.
बरं बरं बरं. सुनेगाव सायळा.
नाही हो, इथं आहे चार किलोमीटर.
हा, बरं बरं बरं.
इथं चार किलोमीटर आहे.
हे काय आहेत बाई ढवळे दाताला?
वामन भाऊ दाताला किती आहेत?
दाताला काय तो ढवळे?
दाताला चार चार.
चार चार. काय सांगायला याची किंमत?
चार चार. हा, त्याची एक पंधरा.
एक पंधरा.
मामा ओळख द्या.
तर बघा मित्रांनो, ढवळे चार साडेचार हाईट आहे, चार चार दातीत.
पहिले घेऊन जा.
कामाला की मला चांगले मित्रांनो, पायाला गेले एक नंबर आहे.
हे बैल त्याच्याच हातात नोंद आहे त्याच्यात.
ही एक आहेत मित्रांनो काळी टिकी. काळी टिके काय तो दाती?
एकदा.
एकदा. दाताला काय ते?
दाताला हे चार आहे, ते दोन आठ.
खाल्ला काढला दोन, वरला काढला चार आहे का?
हम्म.
बरं. नाव काय हो तुमचं?
माधव.
माधव का? बरं, नंबर तुमचा?
हा, ऐंशी ऐंशी त्र्याऐंशी एकावन्न पासष्ट.
नंबर नंबर ऐंशी ऐंशी त्र्याऐंशी एकावन्न पासष्ट. ढवळे आपले आहेत का हे?
हो.
काय आहे तो दाताला?
चार चार.
चार चार. काय काय म्हणाले याचे?
दीड लाख.
दीड सांगायले का? आपलं गाव दाई?
हा, पारडी.
गाव गाव आपलं पारडी का? तर बघा मित्रांनो, ढवळे गोरे इथं चार चार दात मोठ्या मापामधले, गाव पारडी. दीड लाख सांगायले. ढवळे अंगाला काळी ठिपकी, वाननेरे तोंडाला. दाती चार चार आहे दोन्ही पण. सारखा जोडा मित्रांनो, एक दाखल्यावर जायसारखा. त्याचे नाव काय आपलं?
राजू महाराज.
राजू महाराज. आपला नंबर काय?
शहाण्णव सदतीस ब्याण्णव झिरो तीन अठ्ठ्याहत्तर.
शहाण्णव सदतीस ब्याण्णव झिरो तीन अठ्ठ्याहत्तर. गाव आपलं पारडी.
पारडी.
बरं, ठीक आहे.
हे धर्मापुरी.
धर्मापुरी का? किती आहेत आपले? पाच आहेत का?
सहा.
सहा आहेत का?
हा.
हे भांडा सिंगल आहे का?
हो, भांडा सिंग.
काय आहे दाताला?
दाताला सहा.
सहा दात आहेत. कामाला गिमाला चांगला असा?
कामा कुमाला चांगला.
पूर्ण खात्री ना?
हो.
बरं बरं. किमतीला काय होय?
पंचावन्न.
पंच्याण्णव. हा जोड आहे का सिंगल सिंगल आहे?
सिंगल.
हे सिंगल आहे का?
हां.
याची काय सांगायला? ह्या पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. दाताला दोन दात.
दोन दात. आणि हा जोड आहे का सिंगल आहे?
सिंगलच आहे.
सिंगलच. याची काय म्हणाले?
एक दहा.
एकदा. दाती काय?
दाताला सहा.
सहा.
चारच आहे ते.
हे चार आहे का? हे बी सिंगलच आहे का? सिंगलच आहे बाई ही. हो दाजी, हे बी सिंगलच आहे.
हा, ते जोड आहे.
हे जोड, ते जोड आहे का?
हो, हे जोड आहे, ते जोड आहे. कोणता मेळा खाली बसेल ते बसेल.
हे जोड आहे का? मेळाखाली समजा हे हे दोन्ही दाताला काय?
हा. दाताला हे सहा चार आहे, ते सहा ते चार आहे.
ते चार चार. जोडीची काय म्हणली मग आता?
दोन्हीचे अडीच लाख.
दोन्हीचे अडीच लाख. आणि हा अलीकडला जोड आहे हे. हा, हे जोड, हे जोडीची काय म्हणले ताई? हे कडीचा जोड अडीच. दाती काय ती? चार चार दोन्ही पण का? तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे यांचे सहा बैल आलेले आहेत आज. चार चार, अं, दोन दोन, सहा सहा दातामध्ये धर्मापुरीचे पूर्ण दावण आहे मित्रांनो आज यांची. बघू शकता, एक नंबरच्या बैल जोड्या आहेत सगळ्या. त्याचे आपलं नाव काय?
नाव बालाजी गंगाराम सूर्यवंशी.
बरं, नंबर काय तुमचा?
शहाण्णव त्र्याहत्तर झिरो पाच एकोणऐंशी एक्केचाळीस.
मग दर बाजार राहतो का?
हो, बरोबर.
बरं बरं. कोणते कोणते बाजार करतो?
गंगाखेड, परभणी, अर्धापूर, मुदखेड, हळी.
बरं बरं, भरपूर बाजार करतो.
हां.
ठीक आहे.
दोन जोड्या.
याची काय म्हणाले?
त्याचे नव्वद.
नव्वद. आणि ह्यांची?
त्याचे नव्वद.
दोन्हीची नव्वद नव्वद.
हां हां, धरले उघड्या वखऱ्याला लावून दिले.
दोन्ही धरलेत ना कामाला? उघड्या वखरायला धरलेले आहेत.
हम्म.
बघा मित्रांनो, दोन्ही जोड्याचे नव्वद नव्वद सांगायलेत. उघड्या वखराला धरलेले आहेत. गाव सोनमांजरी, लोह्यापासून पाच सात किलोमीटर आहे. मागून बघा, सारखे लाल कंधारमध्ये प्युअर दोन्ही जोड.
नव्वद.
हा दोन जोड्या आहेत. त्याचे नाव काय आपलं?
नारायणगिरी.
नंबर तुमचा?
शहाण्णव तेवीस शहाण्णव अठ्ठ्याण्णव झिरो सहा अडतीस.
हां. अठ्ठ्याण्णव झिरो सहा अडतीस.
हा.
बघा मित्रांनो, काळा भांडा जोड आहे. दाती काय ती?
दाताला सहा सहा येतं.
सहा सहा. आणि काय किमतीला काय म्हणाले ते?
एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस. तर बघा मित्रांनो, काळा भांडा कलर आहे, सहा सहा दातीत एक पंचेचाळीस किंमत सांगायली. चांगला मोठ्या मापाचा जोड आहे, सारखा जोड आहे. कामाला मला चांगलीच ना बाय?
उभा टाकून लावून देऊ का मला?
आपलं गाव कोणतं?
माळा कोळी.
माळाकोळी. आपलं नाव काय?
प्रसाद गणापुरे.
नंबर तुमचा?
सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो सात तेवीस एकोणपन्नास.
सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो सात तेवीस एकोणपन्नास. व्यवहारात होईल कमी जास्त.
हो, व्यवहारात आहे.
ठीक आहे.